KLE society संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूल, सोलापूर येथे हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांची जयंती म्हणजेच राष्ट्रीय क्रीडा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांच्या शुभ हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच मुख्याध्यापकांच्या शुभ हस्ते क्रीडा शिक्षक नागप्पा मेंदर्गी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रदीप अळ्ळीमोरे तर आभार शांतप्पा कलबुर्गी यांनी केले. या कार्यक्रमास प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, क्रीडा शिक्षक नागप्पा मेंदर्गी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
मैं प्रतिज्ञा करती हूँ कि मैं प्रतिदिन समय निकालकर व्यायाम, खेलकूद, फिजिकल एक्टिविटी करके फिट रहूंगी और मेरे परिवार तथा पड़ोसियों को फिट रहने के लिए प्रेरित कर फिट इंडिया को जन आंदोलन बनाऊंगी.
जे मैदान आखतो आपण ते शिपाई बाबा, बाळू आणि तुम्ही सर्व खेळाडू मित्रांनो, क्रीडा दिन आहे, म्हणजे आज स्पोर्ट्स डे आहे. का बरं आज क्रीडा दिन साजरा केला जातो? तर ज्यांची प्रतिमाला आता आपण पुष्पहार अर्पण केलं ते मेजर ध्यानचंद. ते हॉकीपटू, त्यांच्या जवळ असलेला बॉल कुणी काढूनच घेऊ शकत नव्हतं, म्हणजे एवढे ते परफेक्ट होते. म्हणजे त्यांच्या हॉकीला कोण लोहचुंबक लावलं गेलेलं आहे का असं म्हटलं जातं, म्हणजे एवढं परफेक्ट त्यांचा खेळ होता.